आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविकांनी घेतले विठ्ठलाचे दर्शन. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या चंद्रपुरातील वढा तीर्थक्षेत्रात आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविकांनी विठ्ठलाचे दर्शन घेतले. वर्धा व पैनगंगा या दोन नद्यांच्या संगमावर विठ्ठलाचे भव्य मंदिर आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला लाखो भाविक पायदळ वारी करीत वडा येथे दाखल होतात. आज चंद्रपुरात पाऊस सुरू असताना सुद्धा हजारो भाविकांच्या भक्तीमध्ये कसलीही कमतरता नव्हती. विठ्ठलाचे दर्शनासाठी भाविकांनी यावेळी एकच गर्दी केली होती. दर्शन कार्यक्रम झाल्यावर भाविकांनी नदीच्या संगमावर स्नान केले. यावेळी परिसरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या यात्रेबाबत चैतन्य महाराज यांनी सविस्तर माहिती दिली.
वढागाव हे विदर्भ पंढरी असं मानल्या गेलं आहे, कारण इथे दोन पवित्र नद्या आहे आणि तिसरी पण नदी आहे. वर्धा पूर्ववाहिनी आहे, पैनगंगा उत्तर वाहिनी आहे. या वर्धा आणि पैनगंगेवरती पांडुरंगाची जी सुंदर मूर्ती आहे आणि ती स्वयंभू आहे. पाच सात वर्षानंतर पूर्वी ती नदीमधून निघाली होती आणि ती स्थापना केली. तेव्हा इथे आषाढ एकादशीला काहीही गर्दी राहत नव्हती, पण जेव्हापासून पांडुरंग आले तेव्हापासून इथे लाखोच्या भक्त दर्शन घेण्यासाठी येतात आणि पांडुरंगाची इतकी सुंदर मूर्ती आहे की ती पाहिल्याबरोबर मन प्रसन्न होते. जसं पंढरपूरला मूर्ती आहे त्याचप्रमाणे इथे मूर्ती आहे. आणि एक महत्त्वाचं पुरातन विभागामध्ये या संगमाचं महत्त्व आहे की या संगमावरती एक डुबकीचं एक डुबकी जर मारली, एक स्नान केलं तर एक हजार गायी दान केल्या तसं पुण्य मिळते, असं पुरातन विभागमध्ये प्रत्येक संगमाचं, कारण इथे महत्त्व असते. इथे पूर्व आणि उत्तर वाहिनी आहे, त्याच्यामुळे असं महत्त्व याचे इथे आलेलं आहे. म्हणून इथे दर एकादशीला, महिन्याच्या एकादशीला वारकरी येतात, पंधरवाडी वारकरी येतात आणि रोज रोज दर्शनासाठी हजार लोक तरी रोज येतात या क्षेत्रामध्ये.